फ्रेंड्स, आपण खूप दिवसांनी भेटत आहोत. तर हे बघा, माझ्या आईने या फांद्या आणलेल्या जास्वंदीच्या, तर तिने ह्या आम्ही पाण्यात ठेवल्या ह्या काचेच्या ग्लासात आणि ह्याला बरोबर सूर्यप्रकाश दिला. आता याला मुळं येईपर्यंत असंच पाण्यात ठेवायचं आणि 2 महिने वाट बघायची. या मेथडला Hydroponics बोलतात सायन्समध्ये, हे एक टर्म आहे. तर आता असंच आम्ही अजून 2 फांद्यांसोबत केलेलं, पण ते आधी केलेलं, तुला दाखवते. हे बघा, हे जास्वंदीची झाडं आहेत आणि आम्ही तशाच प्रकारे त्याला सूर्यप्रकाश देऊन पाणी रोज चेंज करत गेलो. आणि हे बघा, ह्याला रूट असं आतमध्ये रोल आहे या कुंडीत आणि ह्याला खूप पानं आली आहेत. कारण जेव्हा तुम्ही पाण्यात ठेवता पानं तेव्हा ह्याला कमी पानं येतात, पण जेव्हा तुम्ही ह्याला कुंडीत लावता ना, 2-3 महिन्याने जेव्हा त्याला मुळं येतात तेव्हा ते खूप चांगलं असं वाढतं, पानं येतात. आता हे जे तुम्हाला फूल दिसते हातापर्यंत तिसरं फूल आहे आणि तुम्ही अशा प्रकारे खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारांची झाडांचं असं करू शकता. ह्याला स्टेम कटिंगसुद्धा बोलतात. जेव्हा तुम्ही फांदी तोडता आणि ह्याला पाण्यात ठेवता त्याला स्टेम कटिंग, खूप सारे वेगळे वेगळे टर्म. तर तुम्ही कुठल्याही झाडाबरोबर करू शकता आणि तुम्हाला कुठल्या गार्डनमध्ये किंवा कुठल्या प्लांट नर्सरीमध्ये जाऊन प्लांट्स विकत घ्यायची जरूरत नाही आहे. जर तुमच्याकडे कुठे आसपास गार्डन असेल तर तुम्ही तिथे जाऊन त्याच्या फांद्या तोडून किंवा त्या फांद्या तोडू शकता किंवा त्यांची परमिशन घेऊ शकता गार्डन ओनर्सची आणि त्यांच्याकडून तसं करून घेऊ शकता. आणि मग ते तोडून तुम्ही असाच प्रोसेस फॉलो करू शकता. काही लोकांना 2 महिने लागतात, 3 महिने लागतात, पण 5-6 महिने लागतात. आम्हाला स्पेशली 2-3 महिने लागले, माहीत नाही का, पण मला असं वाटतं की काचेच्या ग्लासात ठेवल्यामुळे झालं असावं किंवा बरोबर सूर्यप्रकाश मिळाला असेल त्याच्यामुळे झालं असावं किंवा पाणी रोज चेंज करायला गेलं त्याच्यामुळे झालं असावं. तर तुम्ही अशा प्रकारे कुठल्याही झाडांना वाढवू शकता.